कालभैरव जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे आहेत भगवान कालभैरव, काशीचे क्षेत्रपाल, पंचक्रोशीचे क्षेत्रपाल. तेव्हा भगवान कालभैरवाबद्दल आपण जाणून घेऊया. भैरव भगवान शंकराचा अवतार. कालभैरव जयंती असते कार्तिक वद्य अष्टमीला. या अवतारामध्ये भगवान शंकरांनी गर्व करू नये, असत्यवाणी वधू नये आणि तसं केल्यास गर्वाचा नाश होतो, मग तो गर्व कोणालाही होऊ दे, हे दाखवून दिलं. रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज आपण देवाधिदेव महादेवांचा एक अवतार काळभैरव यांची पुराणामधली एक कथा पाहणार आहोत. काळभैरव किंवा कालभैरवनाथ याचा अर्थ काय या नावाचा? तर काल म्हणजे मृत्यू आणि भैरव म्हणजे भयरव, भय उरत नाही, म्हणजे मृत्यूचं भय उरत नाही ज्याच्या उपासनेनं, असा तो काळभैरव. मृत्यूचं भय उरत नाही म्हणजे मृत्यू हा अटळ आहे, येणारच आहे, परंतु त्याची भीती वाटत नाही त्याच्या उपासनेनं. अशी देवता जे भगवान शंकराचा अवतार आहे ते काळभैरव. आणि या काळभैरवाची पुराणामध्ये कथा जशी आहे तशी थोडाफार फरकानं त्यामध्ये फरक होऊ शकतो, कारण 2-3 ठिकाणी ही कथा आलेली आहे आणि थोडाफार फरक त्यामध्ये आहे. ती कथा आहे, गोष्ट म्हणून आपण ऐकायची आहे. तेव्हा ती कथा आपण आज पाहूया. याचं कारण कार्तिक वद्य अष्टमी आहे आणि कार्तिक वद्य अष्टमी ही मला वाटते उद्याला आहे, बुधवारला. तेव्हा ही काळभैरव अष्टमी म्हणजे काळभैरव जयंती आहे. त्या दिवशी हा अवतार त्या दिवशी भगवान शंकरांनी घेतलेला आहे. भगवान शंकराचा अंश तो आहे. भगवान शंकरांनी त्याला निर्माण केलेला आहे, म्हणून भगवान शंकराचा अवतार त्याला समजलं जाते. तेव्हा ही जी कथा आहे ती काशीखंडामध्ये आहे दिलेली, गोष्ट म्हणून ऐकायची. तेव्हा यामध्ये काय आहे पहा. सुरुवातीला आता आपण एक अभंग पाहिला तुकाराम महाराजांचा, हरिहरा भेद करू नये वाद, एक एका हृदयी जैशी साखरेची गोळी. म्हणजे शंकर आणि विठ्ठल, पांडुरंग, राम यांच्यामध्ये कोणत्याच प्रकारचा भेद करू नये.
कारण ते एकच आहे. जशी साखरेपासून गोळी वेगळी करता येत नाही एवढे ते एकजीव आहेत, तसेच हे सुद्धा एकच आहे, ते भिन्न नाहीत असं तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे आणि ते सत्य आहे. परंतु अवतार कार्य दाखवत असताना काही कथा त्यामध्ये येतात आणि ह्या कथांमुळे मग रोचकता वाढते, जीवनामध्ये रस निर्माण होतो आणि काहीतरी आदर्श, काही गोष्टी आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न या पुराण कथांमधून ऋषीमुनींनी केलेला आहे. तो आपण कथा म्हणून ऐकायचा, गोष्ट म्हणून ऐकायचा असतो. त्या ऐकूया कालभैरवाची कथा, जी कार्तिक वद्य अष्टमीला त्यांची जयंती असते. अशा या शिव अंकुराची, शिव अवताराची कथा ती आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे काशीखंडामध्ये ती आहे. पहा, एक वेळा काय झालं, भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव. आता ब्रह्मदेव म्हणजे सृष्टीचा निर्माता आणि भगवान विष्णू म्हणजे कोण, तर हा पालन करता. दोन्ही तसे श्रेष्ठच, परंतु यांच्यात वाद निर्माण झाला, मत्सर निर्माण झाला. मानवी वृत्ती दाखवल्या तिथे, दुसरं काही नाही की मत्सर हा देवांमध्ये असतो, मानवामध्ये साहजिक आहे. बघ आता यांच्यामध्ये मत्सर झाला, वाद करायला लागले की मी श्रेष्ठ आहे. भगवान विष्णू म्हणाले मी श्रेष्ठ आहे आणि ब्रह्मदेव म्हणाले मी श्रेष्ठ आहे. आता श्रेष्ठत्वाचा वाद सुरू असताना तो काही मिटत नव्हता. ते भांडायवर आले, तिथे नारद मुनी आले. पहा आता नारद मुनी तुम्हाला माहीत आहे, काहीतरी नवीनच सांगतात, देवांना सुद्धा ते सांगतात. नारद मुनी आले नारायण नारायण करत आणि त्यांनी सांगितलं की हे देवाधिदेवा, तुम्ही दोघंचे दोघंही हा वाद करू नका, हा वाद तुमच्या दोघांमुळे सुटणारच नाही. तुम्ही काय करा, तर हा वाद सोडवण्यासाठी बद्रिकाश्रमी जा. आणि बद्रिकाश्रमी जा याचं कारण त्या ठिकाणी अत्री ऋषी आहेत, मार्कंडेय आहेत, त्यानंतर बदका वल्लभ आहेत, दधीची आहेत, मारीची आहेत इत्यादी ऋषीगण त्या ठिकाणी आहेत, जे तुमचे श्रेष्ठ असे भक्तसुद्धा आहेत आणि त्यांना ज्ञानसुद्धा आहे. तेव्हा वाद दोघांमध्ये असला तर तिसऱ्याला सोडवणं आवश्यक असते आणि म्हणून मग <clears throat> तुम्ही हा वाद सोडवण्यासाठी या बद्रिकाश्रमामध्ये जा, त्या ठिकाणी तुम्हाला सांगतील कोण श्रेष्ठ आहे तुमच्यामधलं आणि कोण नाही ते. यांनी मान्य केलं दोघांनी, लगेच बद्रिकाश्रमाला जायला निघाले, तिथे गेले. आता देव असते, मनात आणली, गेले निघून त्या ठिकाणी बद्रिकाश्रमामध्ये गेले. त्या ठिकाणी ऋषीमुनींना त्यांनी सांगितलं की आमच्या दोघांमध्ये कोण श्रेष्ठ आहे सांगा पाहू. ऋषीमुनींनी ऐकलं आणि त्यांना असं हात जोडले दोघांनी. आता झालं काय की हे दोघंही म्हणायला लागले की तुम्ही आम्हाला दोघांनाही नमस्कार केला, परंतु आमच्यामध्ये श्रेष्ठ कोण आहे सांगा, तुम्ही दोघांपैकी खरोखर नमस्कार कोणाला केला? आता या ऋषीमुनी काय म्हणायला लागले पहा, त्यांचं उत्तर वेगळंच होतं. ते म्हणाले, आम्ही तुम्हा दोघांनाही नमस्कार केलेला नाही, दोघांनाही नमस्कार नाही केला. मग कोणाला केला? तर आम्ही भगवान शिवाला नमस्कार केला, भगवान शंकराला नमस्कार केला. कारण तुम्ही जे आहे ते तुम्ही श्रेष्ठच नाही, सर्वात श्रेष्ठ जे आहे ते भगवान शंकर आहेत, शिवजी आहेत, आणि त्यामुळे नमस्काराचे हक्कदार तेच आहेत. तुम्ही कशाचे श्रेष्ठ? तुम्ही श्रेष्ठ नाही. आता हे दोघे ऋषीमुनींना दोष द्यायला लागले. मग ऋषीमुनींनी सांगितलं की असं करा, तुम्ही वेदपुरामध्ये जा ईशान्य दिशेला. इथून वेदपुरामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला कोण श्रेष्ठ आहे ते समजून येईल. आणि वेदपुरामध्ये गेले, तिथे ओंकारेश्वर भगवान सुद्धा होते. तेव्हा वेदपुरामध्ये पोहोचतात चारही वेद होते, आयुर्वेद, यजुर्वेद, त्यानंतर सामवेद आणि ऋग्वेद. चौघांनी त्यांचं स्वागत केलं. परंतु वेदपुराच्या महाद्वारावर भगवान शंकराचं म्हणजे प्रतिमा लावलेली होती. त्यांना तिथे समजलं की इथे जे अधिपत्य आहे यावर ते सर्व या भगवान शंकराचंच आहे. त्यांनी वेदांना विचारलं की आमच्या दोघांमधला श्रेष्ठ कोण आहे? त्यांच्या येण्याचं प्रयोजन समजलं. आता हे जे वेद आहेत या वेदांनी सांगितलं की तुमच्या प्रश्नाचं उत्तर आम्ही देऊ शकत नाही, तुमच्या ज्या प्रश्नाचं उत्तर आहे ते देतील ओंकारेश्वर देतील. आता ओंकारेश्वर म्हणजे भगवान शिवाचंच रूप. हे म्हणाले ठीक आहे, ओंकारेश्वराकडे जातो. <clears throat> आता हे तिथे गेले आणि ओंकारेश्वरांनी सुद्धा सांगितलं की शिव जे आहेत, शिव हे सर्वात श्रेष्ठ आहेत, शंकरजी सर्वात श्रेष्ठ आहेत. त्यामुळे तुमचा जो वाद आहे तो व्यर्थ आहे, वृथा वाद आहे, तो वाद घालत बसू नका. विष्णू श्रेष्ठ की ब्रह्मा श्रेष्ठ, तुमच्यापेक्षा श्रेष्ठ एक तिसरा कोणीतरी आहे जो ब्रह्मांड नायक आहे. ब्रह्मांड जे आहे ते ब्रह्मांड जे अनंत आहे, वर किती आहे, खाली किती आहे, याचा पसारा किती मोठा आहे अवकाशाचा, याचा अंत लागत नाही. आणि ते जे रूप आहे ते सर्वात श्रेष्ठ आहे आणि ते रूप म्हणजे भगवान शंकराचं रूप, असं ओंकारेश्वरांनी सांगितलं.
आता या दोघांनाही राग आला. <clears throat> दोघांनाही राग आल्यावर काय केलं यांनी, वेदांनाही बोलायला लागले, ओंकारेश्वराचाही अपमान केला आणि ऋषीमुनींनाही अभद्र बोलायला लागले, जे वाटलं ते बोलायला लागले. आता इथे झालं काय, भगवान शिवचे ध्यानस्थ असतात, निद्रिस्त, परंतु त्याची योग निद्रा असते. ते जागे झाले आणि त्यांना ऋषीमुनींचा, वेदांचा आणि या ओंकारेश्वराचा अपमान सहन झाला नाही. त्यांना राग आला आणि राग आल्यामुळे त्यांनी आपल्या उजव्या हाताचा पंजा आपटला आणि त्यामधून काळ्या रंगाचा, गळ्यामध्ये नरमुंड, डोळे खूप मोठमोठे लाल, जटा वाढलेल्या, हत्तीचं चर्म पांघरलेला असा अकराळ विक्राळ शरीराचा एक आकृती निर्माण झाली. आणि त्याने भगवान शंकराला विचारलं की हे देवादिदेवा महादेवा, माझं काम काय, मला कशासाठी पाचारण केलं, माझ्यासाठी मला कशासाठी आपण निर्माण केलं? तर हे म्हणाले, तू काळभैरव आहेस. आणि झालं काय की हे जे ब्रह्मा आणि विष्णू आहेत हे वाद करून राहिले, श्रेष्ठ कोण, श्रेष्ठत्वाचा वाद त्यांचा आहे. आणि त्यांनी अपमानसुद्धा केलेला, ऋषीमुनींचा अपमान केला, वेदांचा अपमान केला, सर्वांचा ते अपमान करून राहिले. <clears throat> आणि मग तू काय कर, तू तिथे जा आणि तिथे जाऊन त्यांना श्रेष्ठ कोण आहे ते दाखवून दे. आता काळभैरव असते, काळभैरव निघाले जाण्यासाठी आणि काळभैरव त्या ठिकाणी पोहोचले. पोहोचताच त्यांनी पाहिलं, हे म्हणाले तू कोण आहे? हे म्हणाले मी काळभैरव आणि मी तुमचा वाद सोडवण्यासाठी आलेलो आहे, कोण श्रेष्ठ आहे? हे म्हणाले तू काय वाद सोडवशील? हा म्हणे मीच वाद सोडवेल. मग त्यांनी सांगितलं अगोदर ब्रह्माला की ब्रह्मदेवा तुम्ही काय करा, तुमच्यात कोण श्रेष्ठ आहे तसं काही समजणार नाही, तुम्ही एक काम करा, माझा मुकुट जो आहे तो वर आहे स्वर्गामध्ये, <clears throat> तर तुम्ही वर जा आणि वर जाऊन माझा मुकुट पाहून ये जो स्वर्गलोकामध्ये. मग आले दुसरे कोण, भगवान विष्णू. विष्णूंना सांगितलं की तुम्ही एक काम करा, माझे पाय जे आहेत ते सप्तपाताळात आहेत, तुम्ही खाली जा आणि ते पाय पाहून ये.
आता इथे वर म्हणजे अनंत अवकाशाची जी पोकळी आहे ते वर, आणि खाली पाताळ, सप्त पाताळ म्हणजे अनंत जी पोकळी आहे खाली, अवतीभोवती आपल्या पोकळीच आहे, अवकाश आहे अनंत असं. त्यांना सांगितलं तुम्ही इकडे जा आणि माझे पाय जे आहेत ते पाय पाहून ये. झालं. इकडे ब्रह्मा जायला लागले खूप वर, अनेक योजनं दूर गेले, अनंत अंतर चालून गेले. इकडे विष्णूसुद्धा सप्तपाताळामध्ये पोचायला लागले, खूप चालत राहिले. पाताळामध्ये जात असताना तिथे पाताळ स्कंद भेटले. पाताळ स्कंदांना त्यांनी विचारले की मी जो आहे तो या कालभैरवाचे पाय पाहण्यासाठी चाललेलो आहे, कुठे चाललो तर पाताळात चाललो. तेव्हा त्याने सांगितलं की तू कोणता विष्णू आहे म्हणे, कारण हे अनंत आहे, अजून किती दिवस घेत जात राहिले तर काही तुम्हाला अंत लागणार नाही, आणि त्याचे पाय कुठे आहेत तर ते शेवटी असतील, त्याचा अंतच नाही कुठे आहेत ते. मग ते यांनी ऐकलं भगवान विष्णूंनी आणि त्यांनी सरळ म्हटलं की नाही, शंकरजी नक्कीच आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. त्यांचं गर्वहरण झालं विष्णूचं आणि ते वर आले, काळभैरवाला वंदन केलं. मग आता राहिले ब्रह्मदेव. तर ब्रह्मदेवानं मात्र वेगळीच चाल केली. खूप पुढे गेल्यानंतर स्वर्गामध्ये त्यांना जे कथा आहे, गोष्ट आहे, गोष्ट म्हणून ऐकायची आहे तुम्हाला, तिथे भेटली कामधेनू आणि केतकी, या दोघी भेटले. त्याने विचारलं की याचा मुकुट कुठे आहे कालभैरवाचा, मी तो पाहायला जाऊन राहिलो. या दोघींनी सांगितलं की अनेक योजना जावं लागेल, हा जन्मही पुरणार नाही. मग ब्रह्मदेवानं वेगळीच कृती वापरली, काय की तुम्ही असं करा, पुरावा म्हणून माझ्यासोबत चला की मी कालभैरवाचं मुकुट पाहून आलो म्हणून स्वर्गातून. कामधेनू आली आणि तुम्ही मागाल तो वर मी तुम्हाला देईल. आता ब्रह्माचं वचन ह्या दोघीसुद्धा भुलल्या त्यासाठी. म्हणजे स्वभाव जो आहे हा मानवी स्वभावाचं दर्शन यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे या कथेमध्ये. यांना म्हणजे लोभ त्या ठिकाणी निर्माण झाला आणि आले याच्यासोबत कालभैरवाकडे. आणि कालभैरवानं सांगितलं की याने मुकुट पाहिला, ब्रह्मदेवाने मुकुट पाहिला स्वर्गामधला. कालभैरवानं लगेच ओळखलं आणि दरडावून विचारलं कामधेनूला, तू खोटं बोलतेस ना, तुझं तोंड जे आहे ते तोंड अपवित्र होईल, निघून जा इथून. कामधेनू लगेच गयावया करायला लागली. तिनं हात जोडले, केतकीला सुद्धा शाप दिला. दोघींनी हात जोडले आणि सांगितलं की होय, आम्हाला ब्रह्माने लोभामध्ये पाडलं आणि म्हणून आम्ही त्याच्यासोबत आलो आणि खोटं बोललो. ब्रह्माचं पितळ उघडं पडलं. आता इथे या कालभैरवाला ब्रह्माचा राग आला की असत्य वचन बोलतो. कालभैरवानं काय केलं, ब्रह्मदेवाचं एक मुंडकं जे आहे ते छाटून टाकलं माऊली. आता ब्रह्मदेवाला मुख किती, तर 5 मुख होती. पाचातलं एक गेलं, आता 4च आहे. ब्रह्मदेवाची जी मूर्ती आहे, एकच मंदिर आहे ब्रह्मदेवाचं आणि ते आहे पुष्करला, राजस्थानमध्ये. तिथे 4 मुख असलेली ब्रह्मदेवाची मूर्ती आहे, कारण एक मुख जे आहे ते एक मुख या कालभैरवाने छाटून टाकलेलं आहे, फेकून दिलेलं आहे, तोडलेलं आहे. असं हे 5 मुखाचा 4 मुखावर ब्रह्मदेवाला सुद्धा आपली चूक समजली, त्यांनी माफी मागितली. आणि झालं काय, कालभैरवाने त्यांना सुद्धा शाप दिला की तुमची पूजा पृथ्वीतलावर कोणीच करणार नाही. म्हणून आपण पाहतो जो सृष्टीचा निर्माता आहे त्याची मंदिरं कुठे नाही आहेत, नाव घेतील परंतु मंदिर म्हणून ब्रह्मदेवाचे नाही, फक्त एकच मंदिर आहे, ते उशापानं म्हणजे तिथे बांधलं गेलं, उशाप दिला आणि त्यामुळे मग त्याचं नाव घेतलं जाते ब्रह्मदेवाचं. आणि एक मंदिर आपल्या भारतामध्ये त्यांचं आहे जे पुष्कर या ठिकाणी आहे, ब्रह्मा मंदिर. तेव्हा अशी ही कथा आहे पाहुली, म्हणजे दोघांचंही गर्भहरण झालं. तिथे ब्रह्मदेवानं असत्य वचन केल्यामुळे त्याला शिक्षासुद्धा मिळाली, एक मुख गमावं लागलं. इकडे खोटा पुरावा दिल्यामुळे कामधेनू आणि दुसरी केतकी यांना सुद्धा शिक्षा झाली. तिथे महादेव आले, शंकरजी आले आणि त्यांना दया आली यांची. मग दया आल्यामुळे झालं काय की महादेवांनी या कामधेनूला उशाप दिला की जा, तुझं जे गोमूत्र आहे ते पंचामृतामध्ये वापरलं जाईल. आणि आपण पाहतो दर्शन घेताना आपण गाईच्या शेपटीकडून दर्शन घेतो, हे महत्त्वाचं आहे. कारण कालभैरवाने शाप दिलेला आहे की कामधेनूला कोणता तुझं मुख अपवित्र होईल, हा शाप दिला. आणि म्हणून गाईचं दर्शन घेताना पाठीमागून दर्शन घेतलं जाते. आपण पाहतो पाठीला हात लावतो आणि असं दर्शन घेतो, शेपटीच्या भागामध्ये हात लावतो आणि दर्शन घेतो. हे त्याचं कारण असावं माऊली. अर्थात या कथेशी ते संबंधित आहे. तेव्हा पुढे पुढे अजून असं सांगितलेलं आहे कथेमध्ये की मग महादेवांनी सांगितलं की हे कालभैरवा, तू काय केलं, याचं मुंडकं छाटलं, तुला सुद्धा राग आला, म्हणून तू काय कर, हे मुंडकं घे ब्रह्मदेवाचं आणि तीर्थाटन कर, 12 ज्योतिर्लिंग जे आहेत त्या मार्गाने तू जा. तेव्हा कालभैरव आणि ज्या ठिकाणी हे शिर तुझ्या हातातून गळून पडेल ब्रह्मदेवाचं त्या ठिकाणी तू थांब. कालभैरवानं त्या याचं जे डोकं आहे ब्रह्मदेवाचं ते उचललं आणि तीर्थाटन सुरू केलं. आणि फिरत असताना शेवटी 12 ज्योतिर्लिंग जे आहे काशीला त्या ठिकाणी ते आले आणि त्या ठिकाणी त्याचं जे शिर आहे ब्रह्मदेवाचं ते त्याच्या हातातून गळून पडलं. आणि त्या ठिकाणी मग कालभैरवाने मुक्काम ठेवला. ते आहेत काशीचे क्षेत्रपाल भगवान कालभैरव. क्षेत्रपाल पंचक्रोशीचा देव, भगवान शंकराचा अंश कालभैरव, ज्याच्या उपासनेने काळाचं भय उरत नाही असा तो काळभैरव. आणि ज्या दिवशी काळभैरव भगवान शंकरांनी निर्माण केला तो दिवस होता कार्तिक वद्य अष्टमीचा. आणि म्हणून कालभैरव जयंती ही कार्तिक वद्य अष्टमीला असते. अनेक कुटुंबांचं ते कुलदैवत सुद्धा आहे कालभैरव. तेव्हा अशी कालभैरवाची कथा आहे माऊली, जी भगवान शंकराशी संबंधित आहे, विष्णू आणि ब्रह्मदेवाशी संबंधित आहे. तेव्हा खरं म्हणजे कालभैरव हे भगवान शंकराचे अंश आहेत. आणि भगवान शंकराचं वर्णन आपण असं करतो, कैलाश राणा शिवचंद्र मौळी, फणेंद्र माथा मुकुटी झळाळी. तेव्हा जय महादेव, जय कालभैरव, रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.